Rosemary वॉटर केसांना लावल्यानंतर केस रातोरात लांब होतात. Rosemary वॉटरमुळे केस झपाट्याने वाढतात. Rosemary वॉटर केसांसाठी वरदान आहे. तुम्ही सगळ्यांनी पण rosemary वॉटरचे फायदे ऐकलेच असणार. पण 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 rosemary वॉटर सगळ्यांचे केसांवर काम करते का? याचे सगळ्यांनाच फायदा होतो का? हे सगळं जाणून घेण्यासाठी तुम्ही पण क्युरियस आणि एक्सायटेड असाल तर हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा. Hello, welcome and welcome back to my YouTube channel. स्वागत आहे माझ्या युट्यूब फॅमिली आणि न्यू व्ह्युअर्सचं. सगळ्यात आधी जे नवीन लोक आहेत या व्हिडिओवर आणि माझ्या चॅनलवर, चॅनलला सबस्क्राईब करून माझ्या युट्यूब फॅमिलीचा भाग व्हा. आजकाल सोशल मीडियावर हर एक जण rosemary वॉटरचं गुणगान गात आहे. Rosemary वॉटरने हे केलं, रोजमरीने ते केलं. मग मीही दीड वर्ष आधी rosemary वॉटर वापरायचं ठरवलं. पहिला तर रोजमरीचं झाड शोधलं आसपासच्या नर्सरीजमध्ये. मग शेवटी कंटाळून ऑनलाईन rosemary लीव्ज ऑर्डर केले, रिसीव्हही झाला. मग बनवलं त्याचं rosemary वॉटर. पण आधी माझे केस बघा कसे होते, एकदम पातळ फ्रीझी होते, केसांची लेंथही कमी होती आणि वेणी पण खूप पातळ होती. मग मी rosemary वॉटर बनवलं. एक चमचा rosemary लीव्ज, एक ग्लास पाणी, पाच ते सात मिनिट पर्यंत बॉईल केलं आणि थंड झाल्यावर स्प्रे बॉटलमध्ये भरलं. बघा त्याचा कलर असा रेडिश मध्ये होतो थोडा.
कंटिन्यू सात दिवस यूज केलं स्काल्पवर आणि लेंथवर सुद्धा.
पण या सात दिवसात मला एवढा हेअरफॉल झाला, माझे केस ड्राय, रफ, फ्रीझी झाले. कॉन्फिडन्स पूर्ण डोंगरावरून खाली. rosemary वॉटर वापरू का नाही तेच समजेना. पुन्हा विचार केला ऍटलिस्ट एक महिना तरी वापरायचं तेव्हा समजेल. मग मला समजलं सुरुवातीच्या वीक मधून तीन वेळाच rosemary वॉटर वापरायचं आणि ते पण फक्त स्काल्पवर, not on length. तिसऱ्या आठवड्यातच माझा हेअरफॉल कमी झाला आणि मला स्टार्टिंगला खूप केस गळत होते, तर ते होती हेअर शेडिंग. म्हणजे rosemary वॉटर वापरतो तेव्हा सुरुवातीला जास्त प्रमाणात हेअरफॉल होतोच आणि ते कॉमन आहे. मी कंटिन्यू सहा महिने यूज केलं, एवढे विजिबल रिझल्ट. त्या टाइमला माझी मम्मी नेहमी मला टोमणे मारायची आणि ते आठवलं. तूप खाल्ल्याने लगेच रूप नाही येत, म्हणजेच कोणत्याही गोष्टीला मेहनत आणि टाइम लागतो. पण मी व्हिडिओज बघितले की काही लोकांना rosemary वॉटर सूट होत नाही आणि ते का नाही होत. नंतर समजलं हाय पोरोसिटी हेअरवाले लोकांना rosemary वॉटर सूट होत नाही. नंतर मी माझा हेअर पोरोसिटी चेक केली. बघितलं पाहिजे ना की हे जादूचं पाणी माझ्यावरच कसं काय सूट होतंय. मी माझी हेअर पोरोसिटी चेक केली तेव्हा समजलं माझे केस तर लो पोरोसिटीचे आहेत आणि rosemary वॉटर लो पोरोसिटी हेअरवर बेस्ट काम करतं. तुम्हाला जर का हेअर पोरोसिटी चेक कशी करायची यावर व्हिडिओ हवा असेल आणि ते का इम्पॉर्टंट असते वगैरे त्याची माहिती हवी असेल तर मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. सध्या rosemary वॉटर यूज करून दीड वर्ष झाले. No regret, no tension about my hair. तुम्ही सगळे पण मला मेसेजमध्ये कॉमेंटमध्ये विचारता rosemary वॉटर कसं बनवायचं, कधी लावायचं, कोण कोण लावू शकतं, किती दिवस स्टोअर करू शकतो एक्सेट्रा. आता rosemary वॉटर बनवायचं कसं ते तर मी सांगितलं. rosemary वॉटर सात दिवस आपण फ्रीजमध्ये स्टोअर करू शकतो. बारा वर्षाच्या वरील सगळे लोक हे वॉटर वापरू शकतात. आठवड्यातून तीन वेळा हे वॉटर फक्त स्काल्पवर अप्लाय करायचं आहे, लेंथवर नाही. अप्लाय करून पाच मिनिट हेअर मसाज करायचा. हे लावल्यानंतर केस धुण्याची गरज नाही. rosemary वॉटर वापरून तुम्हाला जर का एक महिन्याच्या वर जर का केस गळत असतील, हेअरफॉल खूप प्रमाणात होत असेल तर हे वापरणं बंद करा. आणि हा, रोजच्या रुटीन मधून कधी कधी टाइम भेटत नाही तर मी Recipe बनवायला टाइम भेटत नाही तर मी काही रेडीमेड rosemary वॉटर पण वापरते, प्लिक्स rosemary water and bare अनाटॉमीचं rosemary water. हेही तेवढंच इफेक्टिव्ह आहे जेवढं होममेड rosemary वॉटर इफेक्टिव्ह आहे. Rosemary वॉटर अलोन जादू नाही देत, पण कन्सिस्टन्सी, स्काल्प मसाज आणि प्रॉपर हेअर केअर सोबत वापरला तर हे जादू वाटायला लागते. मी कधीच एक्सपेन्सिव्ह ट्रीटमेंट नाही केले, पण दररोज पाच मिनिट rosemary स्प्रे केलं आणि केसांना प्रेम दिलं. तुमचं हेअर जर्नी पण सुंदर होऊ शकतं, फक्त रोज एक पाऊल घ्या. आणि हा rosemary लीव्ज आणि rosemary वॉटरच्या प्रोडक्टचे लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिले आहेत. जर तुम्हाला माझे अनुभव, घरगुती उपाय आणि हे रिअल रिझल्ट आवडले असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, सेव्ह करा आणि ज्यांना कुणाला या व्हिडिओची गरज असेल या कोणी हेअरफॉल ज्यादा फेस करत असेल त्यांना हा व्हिडिओ शेअर करा.